आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो, झगडावं लागतं. आमचे गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं, घेऊन जावं लागतं. आणि असं दबावात कोणाचा GR निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो. त्याला कायदेशीर आधार घेतलाय का? कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का? कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं. जर बंजारा समाजाच्या नोंदी आहेत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या मताचे आपण.
पाटील, या आठवड्यात नागपूरला एक मोठा ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि जे काही मुंबईमध्ये परवा जी मिटिंग झाली त्यात जे ठरलं की सरसकट रद्द करा, GR रद्द करा आणि हे सगळं आता रस्त्यावर उतरून ताकद दाखवणार आहे.
नाही, काढू द्या ना, मोर्चे काढले त्यांना एक जमले पाहिजे ना थोडी दिवस आई तर खायला मिळालेलं लई दिवस त्यांना. 16% आरक्षण मराठ्यांचं खाल्लं आतापर्यंत त्यांनी. त्यामुळे रस्त्यावर काय होत, सरकारला मजा बघते त्यांची, हिंडू ते थोडे माघारी पुन्हा त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो दादा. ते म्हणतील तसं होत नसतं, ते म्हणजे काय कायदा नाही, त्याच्यामुळं ते म्हणतील तसं होणार नाही. मराठ्यांचं हैदराबादचे गॅजेटियर आहे, त्या आधारे GR काढलेला आहे. आणि आता येत्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा सातारा संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे आणि संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे तो सुद्धा GR निघतोय. ते पण सुद्धा पुढचं लगेच सांगितलं तुम्हाला, तो पण निघतो. कारण आमचं प्रत्येक गोष्ट ही आधार घेऊन केली, त्याच्यामुळं आमच्या किती बोंबलो द्या, धक्का सुद्धा लागत नाही मराठीच्या आरक्षणाला, GRला सुद्धा. मात्र एक आम्हाला खंत आहे राव, मराठ्यांना काय द्यायचं म्हणलं की नियम लागतो आणि त्यांना काय द्यायचं म्हणलं की मात्र नियम लागत नाहीत. हे मात्र खूप खंत आहे बरं का आमची, कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही, लगेच आरक्षण दिलं जातं, योजना दिल्या जातात, न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं. आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असून सुद्धा. ही मात्र मोठी खंत आहे आमची. आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो, झगडावं लागतं. आमचे गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं, घेऊन जावं लागतं. सगळे पुरावे असून सुद्धा आम्हाला त्रास होतो, मुद्दाम दिला जातो, ही मात्र खंत आहे. परंतु आम्ही कणखर खंबीर आहे, आम्ही लढून मिळवणार आणि मिळवलेलं जाऊ सुद्धा देणार नाही. आता GR निघालाय, मराठी सज्ज झालेले, आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गरजेचं
नाही, पण तो GR तुमच्या दबावात बाहेर काढलाय असं त्यांचं म्हणणं आहे, तर आमच्या दबावात रद्द करा आता, आम्हीही ताकद आहोत मोठी, असंही मांडत आहेत वारंवार ही सगळी मंडळी.
आहे. असं दबावात कोणाचा GR निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो. त्याला कायदेशीर आधार घेतलाय का?
कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं. एवढे साध्या सोप्या गोष्टी नसतात. सरकार हा शब्द आहे, परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं. त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असो किंवा कोणाचा असो जीआर निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळे तो जीआर रद्द पण होत नसतो. हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने 10 तारखेचा समजून घ्यावं.
तुमच्या मोर्चानंतर, तुमच्या आंदोलनानंतर आता धनगर आणि बंजारा समाजही रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणासाठी. तुम्हाला माहिती आहे, तिकडे नांदेडमध्ये आज एक असा मोर्चा आहे आदिवासी समाजात, ते म्हणतात आमच्यात कोणाला समाविष्ट करू नका, आम्हाला आमचं आमचं वेगळे ठेवा. त्यांना भीती वाटते की त्यांच्यातही आता हे बंजारा किंवा धनगरी लोक घुसतील म्हणून आरक्षण.
मी मागणी एकदा सांगितलं तुम्हाला, धनगर बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, बंजारा बांधव असतील, यांनी आता एकदा एकत्र बसणं गरजेचं आहे. एकमेकाचे समज गैरसमज काढणं गरजेचं आहे. जर बंजारा समाजाच्या नोंदी आहेत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या मताचे आपण. परंतु ती आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे, 100% मिळणार.
ते वडेट्टीवार असं म्हणाले की 350 जाती आहेत, याला एकदा बुडवूनच टाक, याला संपवून टाक, असं ते तुमच्याकडे तुमचं नाव घेऊन बोलले की सगळं महाज्योती तुम्हालाच पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे, याला तर संपूर्ण टाक म्हणे.
वडेट्टीवार असं म्हणतात की.
नाही नाही, वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या 374 ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्या सगळ्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी, 374 जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं, आमचं 16% मराठीचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता ही काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहित होतं ना, 14% आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्के रजिस्ट्री झाली आता. मग 16% आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती आहे, हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्ध्वस्त कोणी केला असेल तर ओबीसीच्या नेत्यांनाच ओबीसीला उद्ध्वस्त केलंय. कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. अहो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटलंच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994 दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटलं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला.